नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घरघर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की भाऊ आणि बहिणींचं प्रेम हे जगा वेगळं असतं. बहिणीचं लग्न होतं आणि ती आपल्या घरी जाते, त्यावेळेस भाऊ काही दिवसांनी म्हणजेच रक्षाबंधनाला भाऊबीजेला हा तिच्या घरी जातो आणि त्यावेळेस ह्या मालणीला माहेरचा सुखद ओलावा हा अनुभवायला मिळतो. भावाच्या रूपात तिला आपलं संपूर्ण माहेर हे भेटत असतं. परंतु कालांतराने भावाचं लग्न होतं, त्याचा परिवार वाढायला लागतो आणि भावाचं येणं हे बहिणीकडे हळूहळू कमी होत जातं. म्हणून ही मालण आपल्या भावाला काय सांगते, तिच्या मनातल्या भावना कशा व्यक्त करते, हे या ओवीच्या माध्यमातून आपण ऐकूया. लिंबाच्या लिंबोन्या लिंबाला झाल्या जड, लिंबाच्या लिंबोन्या लिंबाला झाल्या जड, भाऊराया बहिणी तुला गोड, भाऊराया बहिणी तुला गोड. आणि कालांतराने लिंबाच्या लिंबोण्या लिंबाला झाल्या जड, अन बहिणी परीस भावाला लेकी गोड, बहिणीन परीस भावाला लेकी गोड. लिंबाच्या लिंबोण्या लिंबाखाली पसरल्या, बंधूला झाल्या लेकी बहिणी सरला, बंधूला झाल्या लेकी बहिणी सरला. बहिणीला केल्यान नको म्हणू सनासल, ताई त बंधूजी तुला दुनीन असल, ताई त बंधूजी तुला दुनीन असल. बहीण भावंडाचं भांडण राणी वणी, बंधू चिंतावला म्हणीन बहिणीच्या डोळ्या पाणी, बंधू चिंतावला म्हणी बहिणीच्या डोळ्या पाणी. बहीण भावंडाचं भांडण झालं काल, बंधूजी बोले बहिणा कशान डोळ लाल, बंधूजी कसा बोले बहिणा कशान डोळ लाल.
बहीण भावंडांचं भांडण झालं राती, बंधू म्हणे अजून राग तुला किती, माझ बोलणं आहे सभागती. दुबडी बहीण मी बंधूच्या शेजाराला, दुबडी बहीण मी बंधूच्या शेजाराला, बंधूच्या शेजाराला न लागे वरदळ गुजराला. चांदण्या सगट चांदाला येते शोभा, चांदण्या सगट चांदाला येते शोभा, न भाऊ राया बहिणींमध्ये उभा, ताई त बंधूजी बहिणीमध्ये उभा.